स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला वर्गाकडून प्रशासनाच्या दारी गर्दी होताना दिसत असून अनेक अडचणींचा सामना महिला वर्गाला करावा लागतोय. दरम्यान कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी पुढाकार घेतला असून नागरिकांना जागेवर सोय उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक गाववाड्यावर यासाठी शिबिरं आयोजित करून देऊन महिलांचा त्रास कमी केलाय. त्यामुळे महिला वर्ग समाधानी असून याला मोठ्या प्रमाणात उत्तम प्रतिसाद लाभतोय. अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना राज्य सरकार महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत देणार आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारी कार्यालयांमध्ये महिलांची प्रचंड गर्दी होतीये. दरम्यान अधिकारी वर्गाची देखील फॉर्म भरून घेताना दमछाक होत असून महिला वर्गाला देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. दरम्यान आपल्या कामानं ओळख निर्माण करणारे आमदार महेंद्र थोरवे यांनी मात्र माझी लाडकी बहीण योजना ही प्रभावीपणे राबवण्यासाठी आणि तळागाळातील आदिवासी महिला आणि गरजू महिलांना या योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्यासाठी कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघाच्या गाव वाड्या पाड्यावर शिबिराच्या माध्यमातून ही योजना घराघरात प्रभावीपणे पोहोचवताना देखील दिसत आहेत. दरम्यान योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिला वर्गांनी देखील शासनाच्या पायऱ्या न झिजवता एकाच ठिकाणी हे फॉर्म शिबिराच्या माध्यमातून भरून मिळत असल्यानं महिलांचा त्रास कमी झालाय. तर वेळेची बचत आणि तांत्रिक गोष्टी देखील दूर होत असल्यानं महिला वर्गांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कामावर समाधान व्यक्त करून त्यांच्या कामाचं कौतुक केलंय. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी शिबिराच्या माध्यमातून महिला वर्गाला दिलासा मिळवून दिलाय. त्यांच्या शिबिराला महिला वर्गाचा चांगला प्रतिसाद लाभताना दिसून येतोय. या शिबिराच्या वेळी शिंदे शिवसेना गटाचे कार्यकर्ते, शहर प्रमुख, गटप्रमुख, युवा नेतृत्व तसंच महिला वर्ग सहकार्य करताना दिसतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.